जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण आता या ठिकाणी संवाद साधणार आहोत आणि कशा पद्धतीने मालेगाव बाह्यची आता नवीन आकडेवारी या ठिकाणी आलेली आहे ते आपण त्यांच्या जाणून घेणार आहोत. सरजी नमस्ते.
हो नमस्कार. मालेगाव बाह्याची 17वी फेरीमध्ये आपल्याला असं दिसतंय की अद्वय हिरे इथे 3527 मतं त्यांना आहे, तर 1213 मतं दादाजी भुसे यांना आहे आणि बंडू काका बच्छावला इथे 4016 मतं इथे मिळालेली आहे. तर अशा पद्धतीने जर आपण बघितलं तर 17 फेरी अखेर दादाजी भुसे यांची आता आघाडी 66 वरून 63,360 वर आलेली आहे. पण अद्यापही अजूनही जवळजवळ 9 फेऱ्या बाकी आहेत. ते आता शहरातील अजून विविध भागातील आहे, परंतु हा प्रचंड मोठा लीड दादाजी भुसे यांचा सातत्याने आहे. फक्त आता या 2 फेरीमध्ये 16 आणि 17 फेरीमध्ये फक्त त्यांचा लीड थोडा कमी होताना दिसलाय.
नक्कीच सर, काय सांगाल, एकंदरीत आता कार्यकर्त्यांचा जल्लोष बघावयास मिळत आहे, फटाक्यांची आतिषबाजी, सुहास आपला दादासाहेबांच्या ऑफिसला देखील मोठा जल्लोष साजरी होत आहे, काय प्रतिक्रिया आपली?
दादाजी दगडू भुसे यांचा विजय जवळपास निश्चित असा झालेला आहे. फक्त आता हे बघणं महत्वाचं ठरेल की किती मताधिक्याने ते जिंकून येतात, हे फक्त बघणं महत्वाचं. पण जवळपास त्यांचा विजय नक्कीच निश्चित आहे, कारण की आतापर्यंत जवळजवळ 1,70,000 मतांची मोजणी झालेली आहे या 17 फेरीपर्यंत आणि आता उरले थोडेच आहेत, म्हणजे 2,58,000 मतं एकंदरीत झालेले होते, त्यापैकी 1,70,000 झालेले, म्हणजे आता 70-80 हजार मताचीच मतमोजणी बाकी राहिलेली आहे. आणि एवढं असताना त्याच्यामध्ये 63,360 मतांनी दादाजी भुसे यांनी आतापर्यंत आघाडी घेतलेली आहे. तर आपल्याला हे गणित नक्कीच लक्षात येतंय की दादाजी दगडू भुसे यांचा विजय जवळपास निश्चितच आहे. फक्त मताधिक्य किती मिळतं हे बघणं मात्र महत्वाचं ठरेल. कार्यकर्त्यांमध्ये खूप जल्लोष आहे, उत्साह आहे, आनंदी वातावरण आहे. दादाजी दगडू भुसे यांच्या कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर सगळ्यांवर हास्य आहे, आनंदी वातावरण आहे.
नक्कीच सर, अजून काही अपडेट असतील तर नक्कीच या ठिकाणी आपण संपर्क साधून प्रबंधभूमीच्या प्रेक्षकांपर्यंत ही आपण योग्य ती माहिती पोहोचवावी ही विनंती करतो. आणि खऱ्या अर्थाने सर, आपण सकाळपासूनच आपले हरीश मारू सर सकाळपासूनच महत्त्वपूर्ण अपडेट देत आहेत. पहिल्या फेरीपासून तर आत्ता 17व्या फेरीपर्यंत संपूर्ण अपडेट आणि या अपडेटांची पूर्ण सत्य आणि सत्य पडताळून बातमी खऱ्या अर्थाने मारू सरांनी दिलेली. नक्कीच प्रबंधभूमीच्या वतीने नक्कीच आपले आभार व्यक्त करतो सर, धन्यवाद.
सर एकच मिनिट, मी आपल्याला लगेचच आता 18 फेरीची पण माहिती देतोय.
यस,
18 फेरीमध्ये पण आपण लगेच बघू शकतो. एक मिनिट, एका मिनिटात मी परत ब्रेक करतो, परत देतो प्लीज.
नक्कीच नक्कीच, पुन्हा आम्ही आपल्याशी संवाद साधू.
बेरीज
ठीक आहे, thank you sir.
Okay.
नक्कीच आपण या ठिकाणी बघू शकतात की 63,360 मतांची आघाडी आता या ठिकाणी दादाजी भुसे साहेबांनी या ठिकाणी घेतलेली आहे. खऱ्या अर्थाने आपण जर बघितलं असेल की एवढ्या मोठ्या फरकाने विजय हा आता निश्चित मानला जात आहे, परंतु अजून काही फेरीचे निकाल येणं बाकी.